नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, प्रवासामध्ये अगदी झटपट होणारी आवळ्याची आपण चटणी बनवणार आहोत. म्हणजेच एक प्रकारचं लोणचंच आहे. ते कसं बनवायचं तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आवळ्याची चटणी बनवण्यासाठी मी येथे 9 ते 10 आवळे घेतलेले आहे आणि एक मोठा अशी वाटी गुळाची घेतलेली आहे. तर मी ऑलरेडी गुळाचा पाक केलेला होता, त्याच्यामुळे मी त्याच पातेल्यामध्ये गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी भरून मी येथे पाणी घेतलेले आहे. जेवढं गूळ तेवढं पाणी घेणं गरजेचं आहे. आपल्याला गूळ जास्त पातळही करायचा नाही आहे, घट्टही करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. तर येथे आपले आवळे ना, हे कंप्लीट 10 आवळे आहे. तर असे मोठे मोठे लहान मोठे शेपमध्ये मी घेतलेले आहे. मॅटर नाही करत, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. तर 3 पाण्याने स्वच्छ धुणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर येथे मी 3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आवळ्याच्या वरती थोडंसं पाणी आपल्याला येथे लागणार आहे शिजवण्यासाठी, हे लक्षात घ्या. तर तुम्ही बघू शकता आवळ्याच्या वरती थोडंसं पाणी येऊ द्यायचं आहे, इतपत आपल्याला पाणी लागणार आहे, जेणेकरून आवळे ज्यावेळेस शिजतील त्यावेळेस हे पाणी ची वाफ होते आणि हे पाणी उडून जातं आणि थोडंसं पाणी याच्यात राहून जातं. आता आवळ्याचा तुरटपणा काढण्यासाठी यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. मीठ जास्त ॲड करायचं नाही, हे लक्षात घ्या. पण जो वरचं जे आवरण असतं ते तुरट असतं आणि आतलंही थोडंसं तुरट असतं, त्यामुळे ते काढणं फार गरजेचं असतं. आता गॅसवर मी हे पातेलं ठेवलेलं आहे आणि 3 ते 4 उकळी मी काढून घेणार आहे. आपल्याला खूप जास्त शिजवायचंही नाही आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला नॉर्मल असं शिजवायचं आहे आणि 3 ते 4 उकळी काढून घ्यायची आहे हाय फ्लेमवर, तुम्ही बघू शकता. तर मी मध्ये मध्ये आवळा चेकसुद्धा केलेला आहे. आता हा अजून हलकासा झालेला नाही आहे आणि थोडा कच्चा आहे, त्याच्यामुळे ना मी पुन्हा याला 5 ते 10 मिनटं शिजवून घेतलेला होता आणि आता तुम्ही बघू शकता फायनल लुक. तर मित्रांनो, हाताने सुद्धा हा मॅश होतो, इतका व्यवस्थित झालेला असतो. जसा गुलाबजामुन असतो अगदी तसाच तुम्हाला इथे हा करून घ्यायचा आहे. तर एकदम नरम आणि सॉफ्ट हा होतो आणि असा फुगतो. तर अशा पद्धतीने हा व्यवस्थित इथे शिजवला गेलेला आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, एक महत्त्वाची टीप तुमच्यासाठी. कधी कधी काय होऊन जातं, रात्रीच्या वेळेला आपण हे बनवत नाही आणि आपण शिजवून ठेवून देतो, पण मग ते खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही आवळे शिजवून ठेवलेले असेल आणि वेळ कमी असेल, तुम्हाला रात्री करायचे नसेल किंवा दिवसा करायचे नसेल, तर त्या पाण्यामधून ते काढायचे नाही, ते तसंच ताटली झाकून वरती ठेवून द्यायचं आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी बाहेर काढायचं आणि तुम्ही हे आवळे वापरात आणू शकता. तर आपले आवळे रात्री जरी शिजवले तरीसुद्धा ते खराब होत नाही किंवा दिवसा शिजवले तरीसुद्धा खराब होत नाही. फक्त तुम्हाला पाण्यातून काढायचं नाही आहे, हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या, जेणेकरून तुमचे आवळे 8 ते 15 दिवस आरामात टिकतील.
तर मित्रांनो, शिजवलेले आवळे होते, तर मी रात्रभर आहे ना त्याला तसंच पाण्यामध्ये ठेवले होते. सकाळी उठून मी काढून घेतलेले आहे आणि आता एका छोट्या चाळणीने याला खिसून घेणार आहे. तर तुम्ही येथे जाड जाड जाडसुद्धा ठेवू शकता, जसं आपण लोणच्याच्या फोडी बनवतो तसं, किंवा मग खिसूनसुद्धा करू शकता. तर मी मीडियम साईजमध्ये खिसणार पण आहे आणि जे जाड जाड असेल ते सुद्धा त्याच्यात ॲड करून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही प्रवासामध्ये जेव्हा घेऊन जाणार त्यावेळेस तुम्हाला लोणच्याची आठवण येणार नाही आणि ही पेस्ट इतकी सुंदर होऊन जाते की मुलं आवडीने खातात. तर अशा पद्धतीने संपूर्ण मी किस इथे खिसून घेणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण आवळे येथे मी खिसून घेणार आहे. तर पातेल्यामध्ये जो गूळ घेतलेला होता आणि एक वाटी पाणी घेतलेलं होतं ते व्यवस्थित इथे मेल्ट करून घेणार आहे आणि ह्या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला संपूर्ण किस ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की चासणी आपल्याला खूप जास्त कडकही ठेवायची नाही आहे आणि एक तारचीही ठेवायची नाही आहे. फक्त आपल्याला इथे गूळ वितळून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि मेजरमेंट पुन्हा एकदा सांगते, एक वाटी गूळ असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं आणि 8 ते 9 येथे मी आवळे घेतलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे आवळे छान असे ना आता तर हे आवळे गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे आणि गुळाचं पाणी शक्यतो आटून द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. जितकं ते आटणार तेवढं हा गुळाचा पाक व्यवस्थित होतो आणि 2-3 तासामध्ये तुम्ही हे मुरवून ठेवायचं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर तुम्ही मुरब्बा हा खाऊ शकता किंवा प्रवासामध्ये 8 ते 10 दिवस तुम्ही आरामात घेऊन जाऊ शकतात. शक्यतो त्याला एक दिवसाचा जर रेस्ट दिला तर खूपच बेस्ट, कारण की रात्रभर ठेवल्यामुळे हे छान असं मुरून जातं. तर यामध्ये चवीपुरती मीठ ॲड करूया आणि तुम्हाला वाटलं तर गरजेनुसार यामध्ये तुम्ही थोडीशी चिमूटभर लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेणे आणि 2 ते 3 मिनटासाठी आणखी आपण याला व्यवस्थित होऊ देणार आहे. पूर्ण आपल्याला गूळ येथे आटू द्यायचा आहे. आणि तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपला गुळाचा मुरब्बा हा फायनल स्टेजला आलेला आहे. व्यवस्थित असा हा आटून गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. हाय फ्लेमवर नंतर आपण 2 ते 3 मिनटासाठी ठेवणार आहे आणि जसजसं तो आटणार तसं तसं त्याची चवही वाढणार आणि मुरब्बा हा फायनल स्टेजला जाणार. तर तुम्ही बघू शकता इतका सुरेख हा झालेला आहे. तुम्ही या स्टेजवर सोडू शकतात किंवा आणखी त्याला जर महिनाभर ठेवायचं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आणि नसेल ठेवायचं असेल तर पूर्ण आटून घ्यायचं पाणी, शक्यतो नॉर्मल असं, आणि थोडंसं पाणी ठेवायचं जेणेकरून प्रवासामध्ये आपण याचा जो पाक असतो ना मुलांना देऊ शकतो लोणच्याच्या फोडीसोबत त्यासाठी. तर जवळपास आता हा कंप्लीट झालेला आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपला गुळाचा मुरब्बा हा झटपट तयार झालेला आहे प्रवासासाठी. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, एवढा थिक हा झालेला आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या की 10 ते 12 दिवसासाठी हा मी केलेला आहे, जास्त दिवसासाठी केलेला नाही आहे. त्यामुळे ह्याची लाईफसुद्धा 8 ते 15 दिवसाच्या वरती राहणार नाही, हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्हाला महिनाभरा किंवा वर्षभरासाठी मी वेगळा दाखवणार आहे, तो कसा टिकवायचा तेही सांगणार आहे. पण आता आपण हा झटपट बनवलेला आहे मुलांसाठी. ज्यावेळेस आपण प्रवासात जातो किंवा आपल्याकडे वेळ नसतो, घरात काही नसतं किंवा गोडाचं काहीतरी लोणचं वगैरे न्यायचं असतं, त्यावेळेस मी हा एक ऑप्शन म्हणून ठेवलेला होता, तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. 8-12 दिवस तुम्ही आरामात याला प्रवासात घेऊन जाऊ शकतात. मध्ये मध्ये याला थंड करून ठेवायचं, फ्रीझरमध्ये ठेवा, अतिशय व्यवस्थित राहणार. तर अशा पद्धतीने मी हा आवळ्याचा झटपट मुरब्बा बनवलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.